कट्टर हिंदू विचारसरणीचे समर्थक आणि आंध्र प्रदेशातील श्रीराम युवा सेनेचे अध्यक्ष टी राजा सिंग यांची अमरावती येथील नेहरू मैदान इथं रविवारी सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पाहता पोलीस विभाग आणि महसूल विभागानं परवानगी नाकारली. अमरावती जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं अकरा फेब्रुवारी रोजी विशाल हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याकरता प्रमुख वक्ते म्हणून टी राजा सिंग येणार होते. या सभेच्या अनुषंगानं शहरात होर्डिंग्स, पोस्टर देखील लागले. आयोजकांमध्ये प्रमेंद्र शर्मा, नट्ठ महाराज दुबे, कोमल बद्रे, आम्रपाली चौधरी, माया देशमुख, प्रणय शर्मा, सोनाली देशमुख अशी नावं आहेत. तर आशीर्वाद वचन मुनी निलेशचंद्र महाराज करतील असं देखील पोस्टरवर नमूद होतं. मात्र सभेसाठी महसूल विभागानं जागेची तर पोलिसांनी ध्वनिक्षेपणाची परवानगी नाकारली. या संदर्भात पोलीस प्रशासनातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची बैठक देखील झाल्याची माहिती आहे. तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या अनुषंगानं प्रशासनानं ही परवानगी नाकारली अशी चर्चा आहे.